नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
विरोधकांनी दाबलेली जीवन प्राधिकरणाची 35 कोटीची फाईल पुन्हा उघडणार, वीरचे पाणी जयाद्रीला आणणार, जयदीप बारभाई यांची घोषणा. राष्ट्रवादी प्रचाराच्या प्रारंभात जेजूरकरांची लक्षणीय उपस्थिती. जेजुरीतील तत्कालीन सत्ताधाऱ्यांनी जीवन प्राधिकरणाची 35 कोटीची दाबलेली फाईल की जी पाणी योजना 2050पर्यंत जेजुरीत येणाऱ्या भाविकांना आणि स्थानिक नागरिकांना उपयुक्त ठरू शकत होती, तीच फाईल सत्तेत येताच पुन्हा 100 दिवसात उघडणार आणि वीर धरणाचे पाणी जयाद्रीच्या जेजुरीत आणणार असल्याचे जेजुरी पालिका नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयदीप बारभाई यांनी ठामपणे आश्वासन देत सांगितले. होऊ घातलेल्या 2025च्या नगरपालिका निवडणुकीत दोन्हीही राष्ट्रवादीचे अध्यक्षपदाचे एकमेव उमेदवार आणि नगरसेवक यांच्या प्रचाराचा नारळ माजी देवस्थान प्रमुख संदीप अप्पा जगताप यांच्या हस्ते फोडण्यात आला. यावेळी जेजुरीकर नागरिकांनी लक्षणीय गर्दी केली होती. विशेषतः महिला मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे दिसून आले. याप्रसंगी जयदीप बारभाई यांना कार्यकर्त्यांनी पाठिंबा दर्शवला. माजी नगराध्यक्षा ज्ञानेश्वरीताई बारभाई, माजी नगरसेवक रमेश बयास, ND Jagtap, माजी नगराध्यक्ष रोहिदास कुंभार, सामाजिक कार्यकर्ते सचिन खोमणे, शैलेंद्र राऊत, जालिंदर खोमणे, विनाताई बारभाई, सतीश कुदळे, अशोक खोमणे, योगेश जगताप आणि सर्व उमेदवार यावेळी उपस्थित होते. जेजुरीच्या 2025च्या पालिका निवडणुकीत आता रंग चढू लागला असून विविध उमेदवार आणि नगराध्यक्षाचे उमेदवार आता आरोप प्रत्यारोपाला सुरुवात करताना दिसून येत आहे. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.
पटीने वाढले, सहा पटीने वाढलेली आहे. म्हणजे साधारणतः ती योजना 100 ते 150 कोटीच्या स्वरूपात गेलेली आहे. 10% फक्त पैसे भरायचे होते. ती जीवन प्राधिकरणाची योजना जर जेजुरीला मिळाली असती तर जेजुरीमध्ये जे फ्लॉटिंग पॉप्युलेशन येतं, जेजुरीमधून जे बाहेरून लोक येतात आणि जेजुरीकर, अशा लोकांना 2050 सालापर्यंत पाणी मिळेल. ती मानकीची योजना आता तशी चालू शकत नाही. वीर धरणातनं जर पाणी दिलं तर 2050 सालापर्यंत माझ्या जेजुरीकरांना पाणी मिळेल. मी या ठिकाणी विश्वास देतो की जीवन प्राधिकरणाची 35 कोटीची जी योजना ही 2016-14 साली आम्ही निवडणुकीला हरल्यानंतर त्याची फाईल पण उघडली नाही आहे. पहिलं काम काय करणार तर पहिल्या 100 दिवसामध्ये ती फाईल ओपन करणार.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नारळ फोडून ह्याला शुभारंभ केला. तरी मी या पक्षाची युवा नेतृत्व आहे. मला प्रभाग नंबर वार्ड क्रमांक 5मधून मी उभी आहे. मला अजितदादा व आशीर्वादाने दिलीपदादा बारभाई आणि जयदीप भैया बारभाई यांच्या आशीर्वादाने मला ही संधी मिळाली, मी उमेदवारी मिळाली, याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. आणि महिलांच्या प्रश्नाकरिता मी खंबीरपणे त्या सगळ्या समस्यांना तोंड देईन व त्यांच्या समस्यांवर तोडगा काढेल, ही मी आश्वासनं देते. जय.
महाराष्ट्राचं कुलदैवत, बहुजन बांधवांचा लोकदेव म्हणून प्रचलित असलेल्या खंडेरायाच्या या पुण्यनगरीमध्ये ऐतिहासिक अशी ही जेजुरी नगरी, जेजुरी नगर परिषदेच्या होत असलेल्या निवडणुकीच्या निमित्तानं आज खंडेरायाच्या पहिल्या पायरीजवळ प्रचाराचा शुभारंभ सर्वच उमेदवारांच्या हस्ते आणि नगराध्यक्षाचे उमेदवार, खरं तर विजयी उमेदवार म्हणून त्यांना खंडेरायाने आत्ताच आशीर्वाद दिला, नगराध्यक्षपदाचे उमेदवार जयदीपजी दिलीपदादा बारभाई यांच्या प्रचारार्थ आज प्रचाराचा शुभारंभ होत असताना प्रचाराचा नारळ या ठिकाणी वाढवण्यात आला. सर्वच वार्ड क्रमांक 5, वार्ड क्रमांक 10, प्रभाग क्रमांक 5, प्रभाग क्रमांक 10, प्रभाग क्रमांक 4 असे सर्वच उमेदवार आणि स्वतः नगराध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहे. मी निश्चितच हा जल्लोष पाहताना लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या प्रभागातच नव्हे तर संपूर्ण जेजुरीमध्ये 10च्या 10 प्रभागात उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. गेल्या 5 वर्षातला झालेला कारभार पाहता संपूर्ण जेजुरीकर त्या ठिकाणी परिवर्तनाची नांदी म्हणून त्या परिवर्तनाच्या नांदीमध्ये सहभागी होण्यासाठी आतुरलेले आहेत. निश्चितच येत्या 2 तारखेला मतदानरूपी आशीर्वाद तमाम जेजुरीकर मतदार बंधू भगिनी देतील आणि खंडेरायाचा भंडारा त्या ठिकाणी 3 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उधळल्याशिवाय खंडेरायाचा आशीर्वाद मिळणार आहे. त्यामुळे मी आपल्या माध्यमातून निश्चित आपल्या जेजुरी शहराचा सर्वांगीण विकास आणि गावाला गावपण देणारी लोकं घडवण्यासाठी आपण ही परिवर्तनाची यात्रा घेऊन निघालो आहे. मी सर्वच उमेदवारांना, विशेष करून नगराध्यक्षपदाचे उमेदवार, आमचे मित्र, सहकारी आणि आदरणीय या जेजुरी नगरीचे भीष्म पितामह ज्यांना म्हणून ओळखलं जातं, ते आदरणीय दिलीपदादांचे सुपुत्र जयदीप भैया बारभाई हे प्रचंड मताने निवडून येणार आहात. हे
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रभाग क्रमांक 5, 4 व 10 या प्रचारार्थ आज सगळे इथं उमेदवार खंडेराव महाराजांच्या आशीर्वादात घेऊन सुरुवात करत आहेत प्रचाराची. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कायम सर्वांना सर्वसमावेशक भूमिका घेऊन, सर्व समाजाला एकत्र घेऊन ही निवडणूक आम्ही जनतेसमोर सामोरे जात आहोत. आमच्यातील गावात, हे गाव जेजुरी गाव, 12 बोलते 18 पगड जातीचं, या सर्व समाजांना घेऊन आम्ही आज सर्व जेजुरीकर खंडेरायाच्या सेवेच्या कृपेने एकमेकाशी बांधलेलो आहोत. त्याच खंडेरायाचा आशीर्वाद घेऊन आज आम्ही सर्व समाज इथं याच निवडणुकीला सामोरे जाऊन महाराजांचा आशीर्वाद घेऊन पुढे जात आहोत. आम्ही कायम एकत्र आहोत आणि एकत्रच राहणार आणि मग खंडेराय चरणी आम्ही प्रार्थना करतो आहोत की खंडेरायाने आम्हाला बळ द्यावं आणि आमचे सर्व उमेदवार बहुमताने निवडून येऊन आम्ही जेजुरी.